वर्षांचे आज पहिल्यांदा कलर मारायला घेतले. सगळा रंगवतील आता, मोदी येणार आहे, सगळा रंगवतील.
हॅलो गाईस, आता आम्ही डबा वाटी खेळतोय.
डबा बाटली गेलता म्हणजे तवाच इकडे पळाले काय कोणच्यावर राज आहे मग बघून दे जरा. ओके गाईस, एवढं जातील का नाही जातील मला माहिती नाही, पण मी मारता होता कारण की माझी पॅन्ट फाटली निघत. मी पॅन्ट अशी ठेवली होती, अशी ना असं बसलो. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरे नाही बरे असले पाहिजे. चला काय नाही तर मस्त आता सँडविच बनवलेलं आहे मी आमलेट टाकून, आमलेट फ्राय केले मस्त आणि खजूर घेतले आणि केला घेतले. आणि चला लाईक करा, फॉलो करा आणि बघूया व्हिडिओ काढायला मला मामाच्या ऑफिसला जायचं, जरा एक बी जे पीची व्हिडिओ बनवायची आणि हिंदुत्वाची व्हिडिओ बनवायची मेन म्हणजे. चला लाईक करा, फॉलो करा आणि ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला सॉरी इंस्टाग्राम I Dila follow करा, Pranay Patil double eight double eight. हो चला नाश्ता करून झालेला आहे आणि निघालेलो आहे आता सामानाला बाहेर. आता नरेंद्र मोदी येणार आहेत म्हणून नुसती रंगरंगोटी चालू झालेली आहे इकडे रोडवर. तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडे समोर जे सी बी लावले, स्पीड ब्रेकर काढायला घेतलेले आहेत. यार गाईज, मी आलो होतो हॉटेलला इथं, सॉरी ऑफिसला मामाच्या, मला व्हिडिओ बनवायची होती. ऑफिस बंद आहे, गेले ना कुठेतरी प्रोग्रामला गेले असतील. हे बघा ऑफिस, श्री संजय शिवराम कारभारी, बंद आहे ऑफिस. या बघा इकडे रंगरंगोट्या का चालू केल्या, नुसती धुवायला घेतले, पालिश मारायला घेतले रोडला, सगळ्या रोडला सगळ्या रोडला. आज चमकतं डिवायडर बघा कसा चमकतं, अजून कलर पण येईल बाबा. यात जर असा कंटिन्यू ठेवला तर स्मार्ट सिटी नाही बाबा, दुबई दिसेल दुबई. पण नाही ना, पैसे खाल कोण. तर काय आता पैसे काढायला आल्यावर अर्धच पैसे निघले ना, अख्खं पैसे निघत नाही त्यांच्या, म्हणजे काढायला लागतील. एकदा काढलं तर तिच्या परत निघत नाही ना. आता काढलं म्हणजे नऊ हजार, आता बघू आता परत कवर निघतात. व्हेरी डेंजरस लफडा, व्हेरी डेंजरस लफडा. आता पैसेच खपलं वाटतं माझं. मशीन पण लय डेंजर आहे. नक्की शेती टाकले का पिन दाखवून तुम्हाला काय, तुम्ही काराला पण येऊ शकत नाही ना. काराला मेन म्हणजे पैसे पाहिजे ते. आता याच्यानं कवर निघताना बघू. निघले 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 निघले, मला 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 अशी कमी मजा येते पैसे घ्यायला. ये ना लवकर.
चलो गाईज, काढलं पैसे, पंधरा हजार रुपये उचललं. चला निघता होता. आणि गाईज मी आलेलो इकडे, आता चाललेलो आहे धाब्यावर. तुम्ही ब्रिज बघू शकता कसा केलेला आहे, चकाचक रोड बनवलेला आहे. आणि या सगळा या सगळा कलर होल आता, यो सगळा कलर होल, सगळी दगरा बिगरा सगळी हटतील बघा. तरी काम चालूच आहे इकडं, काहीच दिसणार नाही. या पिशवी आता एक बी दिसणार नाही, एक बी पिशवी दिसणार नाही. मैदानापर्यंत रोड चमकाल, मैदानापर्यंत रोड बापगावचा. थांबा तुम्हाला बापगावचं मैदान बी दाखवतो. बघू शकता बापगावचं मैदान कसा चकाचक बनवायला लोक कामाला लावल्याने. या बघा सगळी साफसफाई, सगळी साफसफाई चालू आहे. चला धाब्यावले आलेलो. आणि काय सांगू तुम्हाला, आमच्या घराच्या इथं एवढ्या वर्षांचे आज पहिल्यांदा कलर मारायला घेतले. <laughs> सगळा रंगवतील आता, मोदी येणार आहे, सगळा रंगवतील, धूल काही काही दिसणार नाही, सगळी नवरी नटवतील आता. बरोबर आहे का नाही? अख्ख्या वर्षान कधी मला कलर दिसला, अख्ख्या वर्षान काय दहा वर्षान इथं कधी कलर दिसला नाही. कलर मारायला घेतले सगळे डिवायडर, बाबो फुल मजा आहे. चांगली गोष्ट आहे, अशा टायमात साफसफाई तरी होईल. लाईक करा, फॉलो करा. आणि मी जात आता मस्तपैकी जिमला, जरा बॉडी बिडी बनवून दे नाही का. दिया बघ कशी नवरी नटवायला घेतले, लय असायला तुम्हाला बाबा. पण आम्ही सुधारणारच नाही, आम्ही कपडे टाकू वालत, कोणी पण येऊन दे, आम्ही रोडवर चमकाव नाही का.
हॅलो गाईस, आता आम्ही डबा वाटी खेळतोय.
डबा बाटली गेलता म्हणजे तवाच इकडे पळाले काय कोणच्यावर राज आहे मग बघून दे जरा. आयुष दादा इकडे तेजस आहे, दिया आहे, अं, खुशी आहे, <laughs> सगळी पळाली इकडं. आला आला. चला झालेलं आहे आणि आता निघतो सरळ जिमला, वर्कआउट करतो. अं, नाही येतो. लाईक करा, फॉलो करा, लव you. Okay okay, आता आम्ही आलो इकडे केले खायला. <laughs> चला काय आम्ही केलं खाता. तुम्ही बोलत असाल यांनी काली सँडो घालून आलता ना, आता सफेद सँडो. मी पहिले गेलो आणि सँडो घेतली न मग आलो. वाव काय बायसेप आहे.
चल पांडू.
ओके पुढून जा ना, माझी पॅन्ट फाटली दिसेल. पुढच्या घे ना,
हा, नाही दिसणार.
पुढच्या घे ना, पॅन्ट फाटले ना. ओके गाईस, एवढं जातील का नाही जातील मला माहिती नाही, पण मी मारता होता कारण की माझी पॅन्ट फाटली निघत. मी पॅन्ट अशी ठेवली होती, अशी ना आता बसलो, आता अशी वरती करता हो. मागच्यात फाटले दोन्ही पोका भरल्या.
दिसला तरी तुम्ही हसू नका, कारण की दुसरी पॅन्ट चेंज करायला नाही, वर्कआउट नाही थांबवायचा. लेस मारायला घेतले ना. जय हनुमान. दिसत नाही ना, फाटली गाईज पॅन्ट म्हणून जुगाड लावले. बघा जरा. दिसत ना? चल गाईज, लागला फुटतील तुमच्या पण.
एक मिनिट हा सर, जरा टेक घेतोय.
चल इथे मस्त रे प्रणय, मार. दिसत नाही ना, फाटलेली पॅन्ट दिसत.
नाही दिसत आहे घे.
ओके गाईज, आलेलो आहे जिमवरनं डायरेक्ट हॉटेलवर आल्या. हॉटेलवर गर्दी पडले तर चिकन संपले. चिकन संपले म्हणजे नेलता कमी पड़ गया मेरे को. तो मैं अभी इधर हमारे इधर गांव मतलब होटल के बाजू में है थोड़ा दुकान वाला, चिकन वाला, तो उसके पास से चिकन घेने को आया हूँ. हॉटेल हॉटेल बोलता सॉरी, gym मधे टेक घ्यायला जमला नाही, जिममधून निघलं तरी जमला नाही, कारण की मोबाईल झोपला होता, कोमात गेलता, बॅटरी डाऊन झाली डायरेक्ट ऑफ. तर असो आलो आता चिकन बिकन घेता मस्त ना जाता जरा ना हॉटेलवर काय टेक घ्यायला भेटणार नाही, गर्दी पडले ना, पटकन आल्या मी म्हणून. तर तुम्ही तुमचं काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला गाईज, मला जशी रोजप्रमाणे आठवण नाही राहत तशी आज पण सेम सेम झालं. खाली खाली आणि चार राहिली तेव्हा आठवण आले. चार म्हणजे दोन अंडी. तर चला खाऊन घेतो आणि घरी जाऊन पण दूध पितो, दूध आणि बोर्नविटा ब्राऊन ब्रेड वगैरे असेल ते खाता. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, लाईक करा, फॉलो करा. डोळ्यावर जाम झोप आले, दोन वाजला यार, कस्टमरांची पार्टी होती, लेट झाला, दोन वाजून गेले, पावणे दोन झालं. लाईक करो, फॉलो करो, लव you guys. चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला जाऊन प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.